आपण पाहत आहात Metro City Live.
Mechanical Ashwini Hari Sanap, जिल्हा नाशिक. वैशाली नारायण नुरकर, B S C chemistry. Marker है सोनाली.
नाशिकमधील महाराष्ट्र पोलीस अकादमी येथे प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षकांच्या एकशे सव्वीसाव्या तुकडीचा दीक्षांत संचलन समारंभ आज मोठ्या थाटात पार पडला. या समारंभाला नाशिकचे मुख्य जिल्हा व सत्र न्यायाधीश न्यायमूर्ती श्रीचंद जगमलानी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. बावन्न आठवड्यांचे खडतर प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करून तीनशे बावीस पुरुष आणि सदुसष्ट महिला अशा एकूण अडुतीस नच्चान्नत प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षकांनी दीक्षांत संचलन करत प्रमुख पाहुण्यांना मानवंदना दिली. यावेळी प्रशिक्षणामध्ये विशेष गुणवत्ता प्राप्त केलेल्या प्रशिक्षणार्थींना न्यायमूर्ती श्रीचंद जगमलानी यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. प्रियांका शांताराम पाटील हिने सर्वोत्कृष्ट प्रशिक्षणार्थी म्हणून रिव्हॉल्वर ऑफ ऑनर अंतर्गत अभ्यासक्रमातील सर्वोत्कृष्ट ऑलराऊंडर प्रशिक्षणार्थीसाठीचा अहिल्याबाई होळकर चषक तसेच कवायत, कायदा व नेमबाजीसाठीचा यशवंतराव चव्हाण चषक पटकावला. इतर पुरस्कारार्थींमध्ये ड्रिलमध्ये उत्कृष्ट कामगिरीसाठी वैभव डोंगरे, रायफल व रिव्हॉल्वर नेमबाजीसाठी पवन गोसावी, तर आउटडोअर स्टडीमध्ये सर्वोत्कृष्ट व द्वितीय पारितोषिक अशी दोन पारितोषिके दीपक घोगरे यांनी पटकावली. प्रशिक्षण पूर्ण करणारे सर्व प्रशिक्षणार्थी एकोणतीस ते एकतीस वयोगटातील असून तीनशे एकोणनव्वद पैकी एकशे अठरा अभियांत्रिकी पदवीधर, एक महिला प्रशिक्षणार्थी डॉक्टर तसेच बयालीस पदव्युत्तर आणि अन्य पदवीधारक प्रशिक्षणार्थी या तुकडीत समाविष्ट आहेत. कार्यक्रमादरम्यान महाराष्ट्र पोलीस अकादमीचे सहसंचालक अरविंद साळवे यांनी प्रशिक्षणार्थींना पद व कर्तव्याची शपथ दिली. तसेच अकादमीतील प्रशिक्षण पद्धती व कार्याची माहिती दिली. प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन करताना न्यायमूर्ती श्रीचंद जगमलानी म्हणाले, सामान्य जनतेसाठी पोलीस हे आशेचे स्थान आहे. कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता पीडितांना न्याय देणे हे पोलिसांचे कर्तव्य आहे. आजच्या काळात दहशतवाद, नक्षलवाद, सायबर गुन्हे, आर्थिक गुन्हे तसेच अंमली पदार्थांशी संबंधित गुन्हे ही मोठी आव्हाने असल्याचे त्यांनी सांगितले. या गुन्ह्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी तांत्रिकदृष्ट्या सक्षम, सतर्क आणि शारीरिक मानसिकदृष्ट्या खंबीर राहणे आवश्यक असल्याचंही त्यांनी स्पष्ट केले.
नियमित व्यायाम, योग्य आहार आणि व्यसनांपासून दूर राहणे गरजेचे असून पोलिसांचा यशस्वी प्रवास त्यांच्या कुटुंबाच्या पाठबळामुळेच शक्य होतो, असेही न्यायमूर्ती जगमलानी यांनी यावेळी नमूद केले.
करिता उपस्थित श्री राजेंद्र साळवे, सहसंचालक, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी, सर्व आमंत्रित सन्माननीय व्यक्ती, वरिष्ठ अधिकारी, सर्व प्रशिक्षक, प्रशिक्षणार्थी यांचे पालक, तसेच प्रिंट व इलेक्ट्रॉनिक माध्यमाचे प्रतिनिधी. आज महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीमधील अत्यंत खडतर असे बारा महिन्याचे.